नमस्कार मंडळी, मी ओमकार आणि श्राव्या आम्ही तिघंजणं निघालो पाली बल्लाळेश्वरला, म्हणजेच अष्टविनायकपैकी एक असलेल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मागी गणेश जयंतीनिमित्त खास आम्ही तिथे नृत्यसेवा करण्यासाठी गेलो. श्राव्या वर्किंग असल्यामुळे तिने अर्धा वेळ कारमध्ये काम केलं आणि मग तिथे पोहोचल्यानंतर आम्ही फटाफट रेडी झालो. यंदा बारावं वर्ष आहे की मी इथे परफॉर्मन्स देते. बारा वर्ष झाली आहेत. खरंच खूप नॉस्टॅल्जिक फील होतं की दरवर्षी बाप्पा आवर्जून आम्हाला इथे परफॉर्मन्स देण्यासाठी बोलवतोय. दरवर्षीप्रमाणे सजावट कमाल होती. इतकं पॉझिटिव्ह वाटत होतं ना की काय सांगू. दरवर्षी सगळ्यात पहिलं जे डान्स इव्हेंट आम्ही करतो ते असतं पाली बल्लाळेश्वरचं मागी गणेश जन्मोत्सव. यानंतरच मग आमच्या सगळ्या कार्यक्रमांची सुरुवात होते. बाप्पाच्या चरणी केलेली नृत्यसेवा दरवर्षी आम्हाला खूप चांगलं फळ देते. हा अनुभव मी नाही तर आमच्यापैकी प्रत्येकाने अनुभवलाय. सौ प्राजक्ता विलास कोकणे या आमच्या गुरु आहेत आणि पेण अलिबागमध्ये त्यांचे भरतनाट्यमचे डान्स क्लासेस आहेत. तुम्हाला सुद्धा जर लाईव्ह आमचं परफॉर्मन्स बघायचं असेल ना तर दरवर्षी मागी गणेश जयंतीला तुम्ही पाली बल्लाळेश्वरच्या देवस्थानी भेट द्यायलाच हवी आहे. दरवर्षीप्रमाणे डान्स परफॉर्मन्सेस झाले, सुंदर बाप्पाचं दर्शन घेता आलं आणि मग प्रसाद घेऊन आम्ही निघालो आमच्या घरी जायला. Thank you so much for watching.